तुम्हाला. या परिवारातून एक माय निघून गेली. माय जाण्याचं दुःख माय गेल्यानंतर कळतं. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा. त्याचप्रमाणे ज्याच्या जीवनातली माय गेली ना त्याला माईची किंमत विचारा, तो सांगेल तुम्हाला माईची किंमत काय. आभाळात या धर्तीवर आजवर कोणी पडलेलं नाही. गुरुशिवाय कधीच कोणाला विद्या प्राप्त झालेली नाही. प्रत्येकाची काळजी घ्यायला देवाकडे खरंच खूप वेळ नाही. म्हणून तर देवाने प्रत्येकाला दिली आहे सुंदर अशी एक आई. आणि या आई या शब्दात खरंच खूप सामर्थ्य लपलेलं आहे बरं का. आ म्हणजे आत्मा तर ई म्हणजे ईश्वर, आणि जिचा आत्मा ईश्वर रूपी आहे ना अशी म्हणजे आई. अरे जिचा फक्त आत्मा जर ईश्वर रूपी असेल तर ती किती महान याचं वर्णन आपण एका शब्दात करू शकत नाही. हर पल में खुशियां देती है माँ, अपनी जिंदगी से जीवन बना देती है माँ. माँ की पूजा करो भगवान की नहीं, क्योंकि भगवान को भी जन्म देती है माँ. भगवंताला सुद्धा जन्म देणारी एक माय माई बापांना. आणि या आई या शब्दाचा पंढरीच्या विठुरायाला सुद्धा वाटतो हेवा. पंढरीचा विठुराया सुद्धा स्वतःला म्हणून घेतो विठाई, कारण आई या शब्दाची त्याला सुद्धा वाटते नवलाई. आणि मीठ या शब्दामध्ये जर आई शब्द घातला ना तर त्याची सुद्धा होते मिठाई. इतका गोड शब्द आहे आई. शब्द जर इतका गोड असेल तर ते व्यक्तिमत्व किती गोड असेल माईबापांनो, त्याचं वर्णन नाही करू शकत आपण, किती गोड. अरे आपल्या घरात साठ वर्षाची लेक असू द्या, ऐंशी नव्वद वर्षाची माय असू द्या, साठ वर्षाची लेक ज्या वेळेला सासरवरून माहेराला येते ना, तांब्याभर पाणी बाहेर घेऊन येणारी ऐंशी नव्वद वर्षाची माय हातामध्ये तिच्या भाकरीचा छोटासा तुकडा त्या लेकीच्या डोक्यावरून ओवाळते. हे माईचं प्रेम आहे माई बापांनो. ज्या दिवशी ती माहेरात नसते ना त्या दिवशी त्या आईची किंमत कळते. आई आई असते, जिवंतपणी प्रेम करेल याच्यामध्ये नवल नाही. मृत्यू पश्चात माईबाप आपल्या लेकरावरती प्रेम करत असतात. विंचवाच्या मादीचा दृष्टांत तुम्ही कधी ऐकला? ती विंचवाची मादी एकाच वेळी वीस पंचवीस पिल्लांना जन्म देते, पण वीस पंचवीस पिल्लांची भूक भागवण्याचं सामर्थ्य तिच्यामध्ये नसतं. ज्या वेळेला ती लेकरं जन्माला येतात, किलकिल्या डोळ्याने त्या मातेकडे पाहत असतात. ती माता विचार करते की मी विश्वातली की ती अभागी माता की पंचवीस लेकरांना मी जन्म दिला पण त्यांची भूक भागू शकत नाही, ते सामर्थ्य माझ्यामध्ये नाही. ते वीस पंचवीस लेकरं ज्या वेळेला किलकिल्या डोळ्याने पाहत असतात ना, त्या वीस पंचवीस पिल्लांना ती सांगते, मी संपले तरी चालेल, तुम्ही जगले पाहिजे. याच्याकरता तुम्ही माझ्या शरीराचं कण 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 मांस भक्षण करा. वीस पंचवीस पिल्लं आपल्या आईच्या शरीराचं कण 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 मांस भक्षण करतात. एक क्षण असा येतो माईबापांनो, एक माता आपल्या लेकरांकरता संपूर्ण जाते, पण आपल्या लेकरांना जीवनदान देते. एका मातेनं आपल्या लेकरावरती केलेला सर्वात मोठा उपकार आहे.
आणि सांगू तुम्हाला, तो मुलगा तिच्याशी बोलू द्या नका बोलू द्या, कलियुगाची अवस्था फार वाईट आहे. सुधीर भाऊंसारखे सगळेच या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुत्र जन्माला येत नाहीत. पण सांगू तुम्हाला, सुधीर भाऊंकरता मला त्यांच्या वडिलांसमोर एक वाक्य म्हणावं वाटतं, जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. डोळ्यासमोर वंश मुक्तीस गेलेला पाहावा, याच्यापेक्षा काय भाग्य असावं जीवनामध्ये. आणि कन्या तरी ऐसी देई जैसी जणी मीरा मुक्ताबाई. काय कन्येला जन्म दिला ना, रात्रंदिवस काबाड कष्ट करावे आणि निश्चितच आपल्या लेकरांवरती उत्तम संस्कार व्हावे याच्याकरता अहोरात्र भावाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. अशी बहीण तुम्हाला पाहायला मिळणार नाही बरं का. महाराष्ट्राच्या मातीमध्ये माईबापांनो जीन्स पॅन्टवरती फिरणाऱ्या खूप बहिणी, गुंठाभर जमिनीकरता आपल्या भावावरती दाबा देणाऱ्या बहिणी तुम्हाला पाहायला मिळतील. पण आपल्या लेकरांवरती उत्तम संस्कार व्हावे याच्याकरता पती गेल्यानंतर सुद्धा भावाच्या पाठीमागे खंबीर उभी राहते ना, आणि भाऊ त्या बहिणीच्या पाठीमागे खंबीर उभा राहतो ना, तो भाऊ या महाराष्ट्राच्या मातीमध्ये फक्त त्यांच्याकरता भाऊ नाही बरं का, सुधीर भाऊ म्हणजे आमच्याकरता सुद्धा भाऊ आहेत. भाऊ या शब्दाला खरोखर त्यांना हा शब्द शोभून दिसतो बरं का, निश्चितच. कारण या जगाच्या पाठीवरती सांगू तुम्हाला, तुमची बहीण तुमच्यावरती प्रेम करते भाऊ पाहायला मिळतं. या जगाच्या पाठीवरती माय गेल्यानंतर आपल्या माई इतकं प्रेम करणारी जर दुसरी कोणती व्यक्ती असेल ना, तर ती आपली बहीण असते बरं का. कारण ज्ञानोबरायांना सुद्धा पाच वर्षाच्या मुक्ताबाईच्या आशीर्वादानं ज्ञानेश्वरी लिहिता आली हो. पाच वर्षाच्या मुक्ताबाईच्या बहिणीचा आशीर्वाद फार महत्वाचा असतो जीवनामध्ये, आणि तो आशीर्वाद या बहिणी इथे पाहिजे जातीचे, इथं जातीच असावं लागतो. आणि तुमचा जो परमार्थ आहे ना, हा निखळ परमार्थ आहे. म्हणून कुणी कितीही विरोध करू द्या, कुणी काहीही करू द्या, भगवंताच्या दारामध्ये हा परमार्थ टिकला जाणार आहे. आणि सांगू तुम्हाला, ज्यानं संघर्षानं जिदेनं आपल्या मेहनतीच्या जोरावरती एवढा सगळा खटाटोप केला, हे सगळं विश्व उभं केलं ना, त्याचा विरोध करू नका, त्याच्या नादाला तुम्ही लागू नका. का तुम्ही जो विरोध करताय ना, तो रोजच्या जेवणासोबत खाल्लेला आहे त्यांना, रोजच्या जेवणासोबत विरोध करताय. संघर्षातून उभं राहिलेलं हे विश्व असतं माईबापांनो, त्याग आणि समर्पणावरती उभं राहिलेलं विश्व असतं. करायचाच असेल तर एखाद्याचा हेवा करा. एखाद्याबद्दल तुम्हाला फार वाईट वाटतं ना, विरोध नका करू त्याचा, त्याचा हेवा करा. हेवा जर तुम्ही कराल ना, तर पांडुरंग परमात्मा तुमच्या सुद्धा पदरामध्ये तेवढं यश टाकेल आणि असं विश्व तुमच्या सुद्धा जीवनामध्ये उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. हा पांडुरंगाचा आशीर्वाद असतो. आणि निश्चितच माईबापांनो, त्या मातेच्या जाण्यानं या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला. दुःख झालं म्हणूनच तर त्या ऋणातून उतराई होण्याकरता गेली सहा वर्ष एवढा खटाटोप हा परिवार करतोय. हा संजीवनी परिवार, ननंद भाऊजी असेल, त्याचप्रमाणे सुधीर भाऊ असतील, आमचे अण्णा असतील, एवढं सगळं करणं सोपी गोष्ट नाही बरं का. एखादा सप्ताह, सामुदायिक सप्ताह होतो गावामध्ये, सामुदायिक सप्ताह असला तरी सुद्धा सिस्टीम चांगली नसते. कधी कधी सिस्टीम चांगली असली तर गायक चांगले नसतात, गायक चांगले असले तर वादक चांगले नसतात. पण या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं ना तर कशाचीच कमतरता तुम्हाला पाहायला मिळणार नाही. एकट्या माणसानं केलेला एवढं मोठं काम आहे, पण तरी सुद्धा कसलीच कमी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. एवढा सगळा खटाटोप सुधीर भाऊंनी केला. निश्चितच त्यांच्या मातेच्या जाण्यानं जे दुःख त्यांना झालं, या दुःखातून सावरण्याची शक्ती, बुद्धी, ताकद परमेश्वराने त्यांना देऊ. माय आपल्या लेकरावर किती प्रेम करते. सुधीर भाऊ एवढे रात्रंदिवस पळाले आपल्या माईकरता, शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले आपल्या आईला वाचवण्याचे. कारण माय बोलत नसली ना आपल्या लेकरासोबत किंवा लेकरू बोलत नसलं ना तरी ती माय नितांत प्रेम करत असते. माझ्या जीवनातला घडलेला एक दृष्टांत तुम्हाला सांगते. मी लहान असताना ज्या रस्त्याने मी शाळेमध्ये जायचे ना मायबापांनो, त्या रस्त्यावरती रोज सकाळी एक आजीबाई उभ्या असायच्या. रोज सकाळी नऊच्या टायमिंगला मी त्या रस्त्यावरून जायचे आणि त्या आजीबाई मला दिसायच्या. रोज अंतकरणात प्रश्न उत्पन्न व्हायचा की आजी या ठिकाणी कशासाठी थांबत असतील. आसुसलेला भाव मला त्यांच्या चेहऱ्यावरती दिसायचा. एक दिवस घरून विचार करून गेले की आज मात्र आजींना प्रश्न विचारायचा, आजी तुम्ही इथं कशासाठी थांबता हो? घरून निघाले अगदी नऊच्या टायमिंगला त्या आजी त्या रस्त्यावरती उभ्या होत्या. माझ्या हातात डब्बा होता. त्या आजींना म्हटलं, का हो आजी, रोज या रस्त्यानं मी शाळेमध्ये जाते, रोज या रस्त्यावरती तुम्हाला मी पाहते, तुम्ही कशासाठी थांबता हो? तुम्हाला भूक लागली का? म्हटलं तुम्हाला डब्बा देऊ का, माझ्याकडे डब्बा आहे. त्यावेळेला त्या आजीनं दिलेलं उत्तर फार सुंदर होतं. आजी म्हणतात, मला भूक नाही लागली, मला डब्बा पाहिजे म्हणून या रस्त्यावरती मी रोज थांबत नाही. मी माझ्या पोटाची भूक भागवण्याकरता या ठिकाणी थांबत नाही, तर माझ्या अंतकरणाची भूक भागवण्याकरता या ठिकाणी थांबते. म्हटलं मला समजलं नाही आजी. त्या म्हणतात, रोज नऊच्या टायमिंगला या ठिकाणी थांबते ना, त्याचं कारण असं आहे, या रस्त्यानं अगदी नऊच्या टायमिंगला रोज लाल रंगाची जी गाडी जाते ना, त्या गाडीतला माझा मुलगा असतो, तो माझ्याशी बोलत नाही, पण त्याचा चेहरा पाहिल्याशिवाय माझा दिवस जात नाही ना ग, दिवस जात नाही. मुलगा बोलत नाही तरी सुद्धा दिवस जात नाही. माझ्या पोटाची भूक भागवण्याकरता या ठिकाणी थांबत नाही, तर मी माझ्या अंतकरणाची भूक भागवण्याकरता या ठिकाणी थांबते. याला आईचं अंतकरण म्हणतात माई बाबांनो. जगाच्या पाठीवरती या आईचा आशीर्वाद फार महत्वाचा. एक वेळ संतांचा आशीर्वाद नाही मिळाला तरी चालेल, देवाचा आशीर्वाद नाही मिळाता मिळाला तरी चालेल, पण पितरांचा आयुष्यात आशीर्वाद ज्याला मिळाला ना त्याच्या आयुष्यात त्याला काहीच कमी पडू शकत नाही. पितरांचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे आणि तो आशीर्वाद आमच्या सुधीर भाऊंच्या पाठीमागे. आईचा आशीर्वाद तर आहेच, पण बापाचा सुद्धा आशीर्वाद खंबीरपणे साथ आहे. निश्चितच मी सुरुवातीलाच बोलून गेले भाऊ, तुमच्या जीवनामध्ये अलकाबाई नावाचा मायेचा सागर जरी आटला असला ना, तुमच्या आयुष्याला रंग भरणारे रंगनाथ तुमच्यात अजून जिवंत आहेत. आणि म्हणून संजीवनी नावाप्रमाणे तुमचं जीवन संजीवन आणि हे कार्य संजीवन राहणार आहे. कारण बाप महत्वाचा असतो. माझ्या जीवनातला बाप निघून गेला मी लहान असताना, दहावीत असताना वडिलांचं पितृछत्र हरपलं. पण सांगू तुम्हाला, ज्या दिवशी बाप माझ्या आयुष्यातून गेला, आज या नारदाच्या गादीवरती उभी ना, त्या बापाकरता उभी. फक्त बापाची इच्छा होती माझ्या मुलीनं कीर्तन करावं, प्रवचन करावं, दुसरं काही नाही. जीवनात पद, प्रतिष्ठा, ऐश्वर, संपत्ती फार काही मिळावं हा माझा उद्देश नाहीये. फक्त माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या बापाचं स्वप्न मला पूर्ण करायचंय. कारण माझ्या बापाची इच्छा होती माझ्या मुलीनं कीर्तन करावं, प्रवचन करावं, वारकरी संप्रदायाचा प्रचार करावा, प्रसार करावा. सांप्रदायिक संस्कार वडिलांनी केले आणि बाप ज्या दिवशी निघून गेला ना माईबापांनो, दहा दिवस पूर्ण झाले, दशक्रिया विधीचं पिंडदान चालू होतं. त्या दशक्रिया विधीच्या ठिकाणी ब्राह्मण सांगतात तुमच्या जीवनात काहीतरी संकल्प करा. प्रत्येक जण संकल्प करतो, कोणी चहा सोडून देतं, वेगळे वेगळे पदार्थ न खाण्याचा संकल्प असतो. पण मी माझ्या जीवनामध्ये ठरवलं, माझ्या बापाकरता मला एक वर्षापुरता संकल्प नाही करायचा, संपूर्ण आयुष्यभराकरता संकल्प करायचा आहे. आणि त्या पिंडदानावरती हात ठेवला, त्या पिंडदानाच्या साक्षीनं म्हटलं, नाना, वडिलांना नाना म्हणायचे, नाना तुमची इच्छा होती ना तुमच्या मुलीनं कीर्तन करावं, प्रवचन करावं, तुमचं लेकरू असं कीर्तन करेल, तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितच माईबापांनो, आज मला असं वाटतंय तो बाप ज्या ठिकाणी असेल ना त्या ठिकाणी त्या बापाला आनंद होत असेल. कारण शेवटच्या श्वासापर्यंत रोज नारदाच्या गादीवरती उभी राहिल्यानंतर पांडुरंग परमात्माला एकच प्रार्थना करते, माझा शेवटचा श्वास या नारदाच्या गादीवरती असावा, या विना काही नको एवढे दे पांडुरंगा, याचसाठी मांडीला तुझ्या दारात हा दंगा. एवढ्याकरता हा सगळा अट्टहास केलाय. आणि ज्यावेळेला साधकाच्या जीवनातली साधना स्वच्छ असते, निर्मळ अंतकरणाची असते ना, निश्चितच पांडुरंग परमात्मा त्याची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहत नाही माईबापांनो. कारण माझा बाप संस्कार करताना एक वाक्य नेहमी म्हणायचा, तुमच्या सर्वांकरता सांगते, बाप संस्कार करत असताना म्हणायचा, वारकरी संप्रदायामध्ये जीवन जगत असताना, पदार्पण करत असताना, कीर्तनकार स्वतःला म्हणून घेत असताना, एक कलाकार स्वतःला म्हणून घेत असताना आपलं जगणं, आपलं वागणं असं असावं, ज्या दिवशी आपल्या आयुष्यातला अंतिम काळ येईल ना त्यावेळेला ज्ञानोबरायांनी म्हणावं, अरे घ्या रे त्या लेकराला जवळ, त्यांना आयुष्यभर संप्रदायाची सेवा केली. आणि असेल आपलं जगणं वागणं संप्रदायाला साजेसं तर करतील ना माऊली ती इच्छा पूर्ण, का नाही करणार? गुरुनाम गुरु जोगबाबांची इच्छा पूर्ण झाली. त्यांच्या जीवनामध्ये अहोरात्र त्यांनी भगवंताचं भजन करावं, संपूर्ण जीवन विश्व माऊली ज्ञानोबांच्या चरणावरती वाहून घ्यावं. आणि ज्या दिवशी गुरुनाम गुरु जोगबाबांच्या जीवनातला शेवटचा काळ येतो, पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलं. माईबापांनो, मामासाहेब दांडेकर सेवा करण्याकरता होते.
अंतिम घटका मोजत होते, शरीरात प्राण राहिला नाही, प्राण राहिला नाही, डोळे उघडून पाहावे इतका सुद्धा प्राण शिल्लक नाही. त्यावेळेला जोग बाबांना त्या ठिकाणी मामासाहेबांना वाटायचं आता जोग बाबांचा प्राण पुण्यात जातोय असं वाटायचं बाबांना. पण जोग बाबांनी म्हणावं, मामा माझा प्राण इथं पुण्यात जाणार नाही रे, माझा श्वास त्या आळंदीमध्ये अडकलाय, मला आळंदीला घेऊन चल. आणि मामासाहेबांनी जोग बाबांना पुण्यावरून घ्यावं, आळंदी तीर्थक्षेत्राकडे निघावं. डोळे उघडून सुद्धा पाहता येत नाही, एवढा सुद्धा प्राण शिल्लक नाही, पण त्या इंद्रायणीच्या पुलावरती यावं, क्षणभर डोळे उघडावे, माऊलींच्या समाधीच्या त्या शिखराकडे पाहावं आणि क्षणात आपल्या देहातला प्राण सोडून द्यावा. साधकाच्या जीवनामध्ये केलेल्या साधनेचं फळ हे माईबापांनो हे. नितांत सेवा केली. म्हणून विनंती असेल माझी तुम्हाला, जे संस्कार माझ्या माईबापांनी माझ्यावरती केले ते संस्कार तुमच्या लेकरावर करण्याचा प्रयत्न करा. मी लहान असताना माझ्या बापानं माझ्या हातामध्ये गाथा दिला, ज्ञानेश्वरी दिली, भगवद्गीता दिली, परिणाम आम्ही कीर्तनकार झालो, आमचं जीवन संस्कारमय झालं. तुमच्या मुलांच्या हातामध्ये गाथा ज्ञानेश्वरी येणं काळाची गरज आहे माईबापांनो. रात्रीच्या दहा साडेदहा वाजता तुमच्या मुलीच्या हातामध्ये साडेदहा हजाराचा मोबाईल येतो, तो काय उद्धाराच्या दिशेनं प्रवास करणार आहे का? त्याच्या जीवनाचा उद्धाराच्या दिशेनं प्रवास व्हावा वाटत असेल तर संतांचे विचार आणि आध्यात्मिक क्षेत्र एकमेव ठिकाणी की ज्या ठिकाणी संस्कार शिल्लक आहेत. कुठेही जा तुम्ही, संस्कार पाहायला मिळणार नाहीत तुम्हाला. म्हणून विनंती माझी, त्यांच्या हातामध्ये गाथा ज्ञानेश्वरी द्या. अरे पाच वर्षाची मुक्ताबाई उपदेश करते, ज्ञानोबाराय अखंड विश्वाचं तत्वज्ञान खुलं करतात. तुमच्या घरातली पाच वर्षाची मुक्ताबाई काय करते विचार करणं काळाची गरज आहे. पाच वर्षाची मुक्ताबाई गावातल्या एखाद्या स्टेजवरती, गावातल्या व्यासपीठावरती कंबर हलवत नाचते, महाराष्ट्राला शोभण्यासारखी गोष्ट आहे का हो? एकदा त्या नाचणाऱ्या मुलीनं म्हणावं त्या गुरुजीला, का हो गुरुजी, या महाराष्ट्राच्या मातीतल्या संस्कारी कुटुंबातली लेके गुरुजी कंबर हलवे स्टेजवरती नाचणार नाही गुरुजी. सांगायचं असेल तर छत्रपती शिवराय सांगेल, सांगायचं असेल तर अहिल्यादेवी होळकर सांगेल, सांगायचं असेल तर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब सांगेल, आणि नाचायचं असेल तर कीर्तनात नाचेल, जशी माझी मीराबाई नाचली. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू. नाचा ना या स्टेजवरती नाचा, काळाची गरज आहे. कारण माझा बाप लहान असताना म्हणायचा गावामध्ये मोठ्या अभिमानानं म्हणायचा, प्रका ही माझी मुलगी नाही, माझा मुलगा आहे मुलगा, माझा हा चतुर पक्षी म्हणायचे. आणि हा पक्षी ज्या घरामध्ये जाईल ना त्या घराचं कल्याण होईल बाप म्हणायचा. का म्हणत होता सांगू? माझ्या बापाला माहिती होतं माझी लेक रोज शाळेमध्ये जाताना ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ हातामध्ये घेते, रोज दहा पाचव्या वाजते आणि मगच शाळेमध्ये जाते. विचार करा, कधीतरी तुमच्या हे बापाने म्हणावं असं. हे होण्याकरता गाथा ज्ञानेश्वरी येणं हातामध्ये काळाची गरज आहे. आपण म्हणतो जगण्याकरता घर, गाडी, बंगला, प्रॉपर्टी असलं म्हणजे झालं, जगण्याकरता हे लागत नाही. गुरुनाम गुरु बोधे बाबांनी गाव सोडलं, प्रपंचाचा त्याग केला, विषय सुखांचा त्याग केला. बाबांना विचारलं, का हो बाबा जगण्याकरता हे लागत नाही का हो?
बाबा म्हणतात जगण्याकरता मला दोनच गोष्टी लागतात. गावात गेले बाबा तर मंदिरात राहायचे. बाबा म्हणतात जगण्याकरता मला दोनच गोष्टी लागतात, एक लागते माझी माय म्हणजे ज्ञानेश्वरी आणि दुसरा आपला बाप म्हणजे गाथा. याच्यापेक्षा जगण्याकरता काही लागत नाही. त्यांना जगण्याकरता काही लागत नाही, आपल्याला का लागावं? म्हणून तुमच्या चरणावरती तुमची एक मुलगी म्हणून एकच प्रार्थना करते. इथं बसलेल्या प्रत्येक माय माऊलीला अख्ख्या कीर्तनामध्ये तुमच्या काहीच लक्षात नाही राहिलं तरी चालेल बरं का. अभंग विसरू द्या, एखादी ओवी श्लोक काहीच लक्षात नका राहू द्या, फक्त माझी एवढी एक प्रार्थना शेवटची घरी घेऊन जा. ती प्रार्थना अशी माई बापांनो, तुमच्या घरातल्या पाच सहा वर्षाच्या मुलीकडून तिच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत ज्ञानेश्वरीचं पारायण करून घ्या बरं का. अठरा वर्षापर्यंत ज्या वेळेला तिच्या जीवनामध्ये पारायण होईल, ती मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर सासरी नांदायला निघेल. सासरी नांदायला जात असताना तिला विदा करत असताना त्या लग्न मंडपामध्ये प्रत्येक माय माऊलीनं एक कृती करावी. ती कृती कोणती? त्या लग्न मंडपामध्ये तिला निरोप देत असताना, विदा करत असताना तिच्या सासरच्या लोकांना म्हणावं, मी पाच मिनिटात जाऊन आले. तिनं कुठं जावं? तिनं घरात जावं. घरात गेल्यानंतर देवघरात जावं. देवघरात ठेवलेला विश्वमौली ज्ञानोबांचा भगव्या कापडामध्ये बांधलेला ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ हातामध्ये घ्यावा. तिनं त्या लग्न मंडपात यावं आणि तिच्या सासरच्या लोकांना सांगावं, आमच्या मुलीच्या लग्नात आम्ही काय देऊ शकलो आम्हाला माहित नाही, काय नाही देऊ शकलो आम्हाला माहित नाही, आमची परिस्थिती गरीब असेल, आमची परिस्थिती नाजूक असेल, पण ऐका ना, आमच्या घरामध्ये विश्वमौली ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरीचं पारायण करणारी लेक तुमच्या घरात येते, तुमच्या घराचं गोकुळ केल्याशिवाय राहणार नाही म्हणावं तुम्ही. असे संस्कार त्या लेकीवरती करा. फार काळाची गरज आहे माई बापांनो, कारण माझ्या बापाने हे संस्कार माझ्यावरती केले. म्हणून तुम्हाला सांगते, जीवनामध्ये निश्चितच त्या मातेच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करा, पित्याच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. माझा बाप गेल्यानंतर माझं स्वप्न पूर्ण झालं, तुम्ही जिवंतपणे त्या माईबापाचं स्वप्न पूर्ण करा. कारण बाप गेल्यानंतर आज जीवनामध्ये पद, प्रतिष्ठा, ऐश्वर, संपत्ती सगळ्या गोष्टी मिळाल्या, पण हे वैभव पाहण्याकरता तो बाप आज जिवंत नाहीये. आज एवढा मोठा सोहळा या ठिकाणी होतोय, अंतकरणाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात असं वाटतं आपल्याला, आज ते माय जिवंत पाहिजे होती हे सगळं वैभव पाहण्याकरता. आज सुधीर भाऊंच्या जीवनामध्ये सुधीर भाऊ म्हणून हाक मारणारे अनेक लोक असतील, सुधीर शेठ म्हणून हाक मारणारे अनेक लोक असतील, पण सुधीर अशी प्रेमाने हाक मारणारी माय जेव्हा आयुष्यात नसते ना, तेव्हा त्या माईची किंमत कळते. माय बापांनो, काय ती माय असते, माय ती माय असते. म्हणून जिवंतपणे ती माय सांभाळा. त्या आई करता मला एक काही कवितेचे शब्द आठवतात. हम्म हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तेव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तेव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय.
आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा तणा, दुष्काळात मायेचा माझ्या आटला होता पाणा. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तेव्हा मले तिच्यामंदी दिसती माझी माया रे, दिसती माझी माया, दिसती माझी माया रे, दिसती माझी माया. हंबरून वासराले चाटती जेव्हा गाया, तेव्हा मले तिच्यामंदी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माथा धरावी तिचे पाय, तेव्हा मले तिच्यामंदी दिसती माझी माया रे, दिसती माझी माया. हंबारून वासराले चाटती जेव्हा गाय, तेव्हा मले तिच्यामंदी दिसती माझी माया रे, दिसती माझी माया. म्हणून जिवंतपणे ती माय सांभाळा. एकच वाक्य शेवटचं माझं लक्षात ठेवा, नेहमी असता संयमांचे घाट वाहत नाही तशूंचे पाठ. प्रेमाचा असतो सदैव खळखळाट, पण आई वडिलांच्या आधाराशिवाय फुलवणार कोण आयुष्याची वाट. कधी कधी असते मुखावर रागाची झालर, पण मणी वाहतो पुत्रांविषयी प्रेमाचा सागर. वनवन होते पुरीच्या लग्नासाठी, उंबारटे जिजवतात ते चांगल्या स्थळासाठी, नतमस्तक होतात पोराच्या नोकरीसाठी, कधीही जगत नाहीत ते केवळ स्वतःसाठी. प्रतीक असतं धैर्याचं, त्यागाचं, चरण स्पर्श करा त्या जन्मदात्याचं, चरण स्पर्श करा त्या जन्मदात्याचं. जिवंतपणे त्या माईबापाचं चरण स्पर्श करा.